नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल.
दिग्रस शिवसेनेचे माजी शहर प्रमुख संजीव चोपडे येत्या आठ जून रोजी पत्रकार परिषद घेणार आहेत. शहराच्या वेगवेगळ्या विषयावर ते चर्चा करणार असल्याचे बोलले जात असले तरी नेमक्या कोणत्या विषयाकडे त्यांचा अंगुली निर्देश असेल याबाबत मात्र विषय गुलदस्त्यात आहे. आठ जूनला होणाऱ्या पत्रकार परिषदेत या संदर्भामध्ये सर्व खुलासा होईल. दिग्रस तालुक्यातील मोक क्रमांक दोन या ठिकाणी पोलिसांनी छापामार कारवाई करून एका महिलेच्या घरून दोन किलो आठशे ग्राम गांजा जप्त केला आहे. पोलिसांनी महिलेला अटक केली असून पुढील कार्यवाही चालू आहे. मागील अनेक महिन्यापासून आर्णिं अकोला महामार्गाचे काम सुरू आहे. सदर रस्ता दिग्रस शहराच्या अंतर्गत भागातून जातो. शहरातील अंतर्गत रस्त्याचे काम पूर्णपणे रखडलेले आहे. प्रामुख्याने छत्रपती राजे शिवाजी महाराज चौक ते मानोरा चौकाचे काम पूर्णपणे अर्धवट आहे. त्यातही अर्धवट कामामध्ये आता माती आणून टाकण्यात आलेली आहे. आता ही माती संपूर्ण प प्रकल्पावर आहे की तात्पुरत्या स्वरूपाची आहे अशी चर्चा सध्या सर्वत्र होत आहे. सध्या मात्र धुळीने नागरिकांना त्रास होत आहे. पाऊस आल्यानंतर याच मातीच्या चिखल होऊन वाहनधारकांना देखील त्रास होणार आहे. याकडे प्रशासनाने लक्ष द्यावे अशी मागणी केली जात आहे. अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.